नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छान छान आणि छोट्याशा व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज जवळजवळ आपण एक महिन्यानंतर भेटतोय. एक महिन्यानंतर मी तुमच्याशी बोलते आहे. त्याच्यामागे खूप सारे रिझन्स होते. एक महिना मी व्लॉग अपलोड का नाही केला याच्यामागे खूप सारे रिझन्स आहेत. खूप जण मला डी एम करत होते की का ना व्लॉग अपलोड करत आहे, काय प्रॉब्लेम झाला आहे. पण अशा काही गोष्टी झाल्या त्याच्यामुळे माझं मूडसुद्धा नव्हता आणि करण्याची इच्छासुद्धा नव्हती व्लॉग. पण खूप जण मला अशी आठवण करून देत होते की छान करतेस व्लॉग, अपलोड कर, असं मध्येच बंद नको करू. अपलोड तर करणार होते पण कधी करणार होते ह्याची मला काही गॅरंटी नव्हती. सो एनिवेज, मस्तपैकी दिवाळी एन्जॉय करून झाली होती. सासरी पण मस्तपैकी टाईम स्पेंड केला होता, माहेरीसुद्धा छान टाईम स्पेंड केल्यानंतर आम्ही आमच्या जिथे आम्ही राहतो तिथे मी आली होती. खूप जणांनी असे छान छान गिफ्ट्स आम्हाला दिले होते दिवाळीसाठी. सासरी पण खूप साऱ्या गोष्टी दिल्या होत्या, म्हणजे सासरून पण माहेरून पण खूप साऱ्या गोष्टी दिल्या होत्या. आणि मग इकडे आल्यानंतर इतका पूर्ण महिन्याभराचं सगळं घराची आवरावरी करायची होती आणि साफसफाईसुद्धा करायची होती. तर माहेरी मी गेली होती पण माझ्या पप्पांचा पाय फ्रॅक्चर झाला होता, त्याच्यामुळे थोडंसं मी त्यांना हेल्प करत होती हॉटेलमध्ये, जास्त नाही पण थोडंसं. ऑफकोर्स कुठल्याही मुलीला असं वाटतंच की आपल्या आईवडिलांना थोडासा त्रास कमी व्हावा. तर माहेरी मी गेली होती आणि थोडीशी मी त्यांना हेल्प करत होती. जास्त तर काही करू शकत नाही पण जेवढं होईल तेवढं मी करत होते. आल्यानंतर हा सगळा पसारा मला आवरायचा होता, घर साफ करायचं होतं, त्याच्यामध्ये खूप सारे दिवस गेले. तर इथे मी माझं छानपैकी कपाट आवरत होती. आता आपण बाहेर राहिल्यानंतर आपल्याला पाहिजे तसं ऑब्वियसली नाही मिळत, जे आपल्याला ऑफिसच्या जवळ किंवा जे जिथे आपण सेफ राहू शकतो अशा ठिकाणी आम्ही राहतो. त्याच्यामुळे म्हणजे माझ्या घरी जसं आहे सासरी किंवा माहेरी तसं तर ऑफकोर्स आपल्याला बाहेर नाही मिळणार. तर इथे मी आज सगळी साफसफाई चालूच होती, सगळं तर नाही दाखवलं, इच्छा तर होती सगळ्या गोष्टी दाखवण्याची पण काय माहिती मो मूड नव्हता. आणि या एक महिन्यामध्ये अशा खूप साऱ्या गोष्टी झाल्या त्याच्यामुळे इच्छा नाही झाली की ब्लॉग करण्याची. तर आज मी मस्तपैकी सगळी आवरावरी करत होती आणि असं बेडच्या बाजूला असं छानपैकी हे एक असं स्टँड टाईप, स्टँड नाही म्हणता येणार पण अशी एक मस्तपैकी मांडणी टाईप आहे आणि मोस्टली मी सगळ्या गोष्टी तिथेच मस्तपैकी अरेंज करते. तर इथे मी मस्तपैकी असं सगळं अरेंज केलं होतं. कपाटामध्ये पण जागा आहे, त्यानंतर आरशाच्या बाजूलासुद्धा छान जागा आहे. सगळं पण हे कम्फ कम्फर्टेबल वाटतं आणि पटकन घ्यायला बरं वाटतं. तर इथे अशा काही काही गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ह्या ज्या दोन क्रीम आहेत, खूप जणांना माहिती असेल की आमच्या सासूबाईंचं पार्लर आहे, तर त्यांनी मला त्या दोन क्रीम दिल्या होत्या पतंजली जी माझ्याकडे ॲलोवेरा जेल आहे, अशा काही गोष्टी ज्या होत्या त्या मी अशा मस्तपैकी सेटअप करून ठेवल्या होत्या. आता तुम्ही म्हणाले कप कशासाठी ठेवला आहे, तर ते कप कपाचा जो दांडा आहे तो तुटला होता आणि सहजासहजी अशी एखादी गोष्ट फेकून द्यावी नाही वाटत, तर त्याच्यामध्ये मी माझे सगळे ब्रश वगैरे ठेवले होते. ह्या माझ्या सगळ्या खूप साऱ्या नेल पेंट्स, आणि असं नाही आहे की मी आत्ताच घेतल्यात, खूप दिवसांपासूनच्या, खूप महिन्यांपासूनच्या, काही नेल पेंट्सना आता वर्ष झाले, अशा सगळ्या नेल पेंट्स मी अशा कलेक्ट करून ठेवते. सहसा माझ्याकडून एखादी वस्तू सुटत नाही किंवा मी अशी फेकून देत नाही, मला त्याचा काहीतरी उपयोग करावा असा वाटतो. तर इथे अशा सगळ्या गोष्टी मी मस्त लावल्या होत्या. एकीकडे हे जे तुम्हाला मॉइश्चरायझरचं डवचं जे डब्बा दिसतो त्याच्यामध्ये मी कापूस ठेवला आहे. कधी कधी काही नेल पेंट्स आपल्याला त्या ह्यानी नाही निघत, त्याच्यासाठी मी ठेवून दिलं. त्यानंतर इथे टिकल्यांचे माझे डब्बे ठेवले होते. इथे बाकी सगळं मेकअपच्या ज्या काही गोष्टी लागतात, आणि इतकं असं नाही आहे माझ्याकडे, पण जे काय आहे तेवढं मी वापरते आणि ह्या स्पेसिफिक गोष्टी आहेत त्याच मी खूप वर्षांपासून वापरते. त्यानंतर लिपस्टिक्स, आणि ह्या लिपस्टिक माझ्याकडे जवळजवळ आता एक दीड वर्ष जास्त झालं तेव्हापासून आहेत आणि सगळ्या सगळं नाही आहे माझ्याकडे आत्ता, कारण आपण बाहेर राहतो तर तिथे आपण सगळं आपल्या गोष्टी घेऊन नाही जाऊ शकत. आणि ह्या या बेसिक गोष्टी आहेत, मॉइश्चरायझर, पावडर, त्यानंतर रोल ऑन लागतंच कधी कधी. बेसिकली माझं खूप जास्त डोकं दुखतं त्याच्यामुळे रोल ऑन लागतं. ही मॉइश्चरायझर आणि पावडर ह्या अशा बेसिक गोष्टी आहेत त्या मी वरतीच ठेवते. ठेवायला खूप छान छान जागासुद्धा आहेत, मी तुम्हाला दाखवले. कबर्डमध्ये पण छान आहे, आरशाच्या बाजूलासुद्धा छान आहे, पण इथे मला छान वाटतं ठेवायला, पटकन घेता येतं आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसतं. तर इथे बाजूला मी ते वीट ठेवले, क्लिप्स वगैरे ठेवलेले आहेत, त्यानंतर गॉगल्स चे केसेस वगैरे ठेवलेले आहेत आणि जे कंगवे आपण रेअरली वापरतो ते. तर असं सगळं छानपैकी मी सेटअप करून ठेवलेलं आहे बाहेर, की ज्या गोष्टी मला पटकन मिळतील आणि दिसायलासुद्धा छान दिसतं आणि पटकन मिळतं. काही आवरावरी करायला जास्त वेळ लागत नाही, पण नीट ठेवलं की आपल्याला त्या गोष्टी व्यवस्थित मिळतात असं मला वाटतं. तर असं तुमच्यासोबत शेअर केलं. सो I hope तुम्हाला आजचा हा छोटासा पटकन केलेला व्लॉग आवडेल आणि ह्यापुढे daily vlog येतील, नक्कीच येतील. सो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय.